Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, धर्मादाय आयुक्तालयाच्या ज्या काही डिफरंट वेकन्सी डिक्लेअर झालेल्या होत्या त्याचं एक्झाम टाइम टेबल जे आहे ते आता डिक्लेअर झालेलं आहे आणि कोणत्या दिवशी नक्की कोणत्या पदासाठी एक्झाम जी आहे कंडक्ट होणार आहे, किती शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये अंगणवाडी असेल, नेट, सेट, टीईटी असेल किंवा लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियन आहे, या सर्वांसाठी नवीन बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केले जातात. पहा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवरून आपण डिसाईड करू शकतो की नक्की कोणत्या टॉपिकवरून किती किती क्वेश्चन्स जे आहेत विचारले जातात आणि त्यावरून तुम्हाला समजतं की कोणता टॉपिक जो आहे त्याचा जास्त अभ्यास करायला पाहिजे, कारण तो टॉपिक जो आहे जास्त त्याचे जास्त क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, तर या बॅचेसमध्ये तुम्हाला त्याचा अनालिसिस जे आहे ते देखील प्रोव्हाइड केलं जात आहे. जो सिलेबस आहे तो कव्हर केला जातो आणि ई बुक जे आहेत, टेस्ट सिरीज जे आहेत त्या पण प्रोव्हाइड केलेल्या आहेत आणि मेन म्हणजे या जे काही बॅचेस आहेत त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज जे आहेत त्या पण इन्क्लूड केलेल्या आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की धर्मादाय आयुक्तालय जे आहे त्यांची जी काही एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे, नक्की कोणत्या पदासाठी कधी एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे याबद्दल इन्फॉर्मेशन. तर बघा, एक्झामिन एक्झामिनेशनचं जे शेड्यूल आहे ते डिक्लेअर झालेलं आहे आणि त्यामध्ये चार नोव्हेंबरला तुमची एक्झाम होणार आहे. तर चार नोव्हेंबरला senior clerk group C shift one मध्ये, त्याच्यामध्ये एका दिवसात तीन शिफ्ट मध्ये ही एक्झाम होणार आहे. तर पहिल्या दिवशी म्हणजे फोर्थ ऑफ नोव्हेंबरला सिनियर क्लार्क फर्स्ट शिफ्ट मध्ये सिनियर क्लार्क साठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांची एक्झाम होणार आहे. सेकंड शिफ्ट मध्ये सिनियर क्लार्क आणि लीगल असिस्टंट ग्रुप बी यांची एक्झाम होणार आहे आणि थर्ड शिफ्ट मध्ये स्टेनोग्राफर जे आहेत त्यांच्यासाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. त्यानंतर आहे पाच नोव्हेंबरला एक्झाम नाहीये, सिक्स्थ ऑफ नोव्हेंबरला तुमची एक्झाम जी आहे ती होणार आहे परत. मध्ये याच्यामध्ये पण तीन शिफ्ट असणार आहे. पहिल्या शिफ्ट मध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी, त्यानंतर सेकंड शिफ्ट मध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी साठी होणार आहे आणि थर्ड शिफ्ट मध्ये स्टेनोग्राफर यांची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. त्यानंतर सेव्हन्थ ऑफ नोव्हेंबरला पण एक्झाम आहे, त्यामध्ये पण फर्स्ट, सेकंड आणि थर्ड तिन्ही शिफ्ट मध्ये इन्स्पेक्टर या पदासाठी जे आहे एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर टेन्थ ऑफ नोव्हेंबर जे आहे त्याच्या त्यासाठी त्यामध्ये पण shift one two three seventh November नंतर लक्षात घ्या आठ आणि नऊ तारखेला एक्झाम होणार नाहीये, डिरेक्टली टेन्थ ऑफ नोव्हेंबरला तुमची एक्झाम आहे. त्यामध्ये शिफ्ट वन टू थ्री तिन्ही शिफ्ट मध्ये इन्स्पेक्टर या पोस्टसाठी ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलेलं होतं त्यांची एक्झाम आहे. त्याच्यानंतर इलेव्हन्थ ऑफ नोव्हेंबरला पण एक्झाम होणार आहे, त्याच्यामध्ये पण तिन्ही शिफ्ट मध्ये इन्स्पेक्टर या पोस्टसाठी ज्यांनी अप्लाय केलेलं आहे त्यांची एक्झाम आहे. आणि नेक्स्ट लास्ट जो डेट आहे तो आहे ट्वेल्थ ऑफ नोव्हेंबर, म्हणजे बारा नोव्हेंबरला तिन्ही शिफ्ट मध्ये इन्स्पेक्टर या पोस्टसाठी जी आहे एक्झाम होणार आहे. म्हणजे लक्षात घ्या, सात नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर, अकरा आणि बारा नोव्हेंबर इन्स्पेक्टर या पोस्टसाठी या एक्झाम्स ज्या आहेत त्या होणार आहेत. ठीक आहे, आणि बघा, सहा नोव्हेंबरला पण इन्स्पेक्टर या पोस्टसाठी एक्झाम्स आहेत. तर अशा पद्धतीने आपण जाणून घेतलेलं आहे की धर्मदाय आयुक्तालय याच्यामध्ये इन्स्पेक्टर असेल, सिनियर क्लार्क आहे, स्टेनोग्राफर आहे, तर या पोस्टसाठीच्या एक्झाम डेट्स ज्या आहेत त्या डिक्लेअर झालेल्या आहेत. बाकीच्या पोस्टच्या एक्झाम डेट पण लवकरात लवकर डिक्लेअर होतील अशी अपेक्षा आहे. ठीक आहे. तर बघा, धर्मदाय आयुक्तालयामध्ये जे काही इन्स्पेक्टर असेल, स्टेनोग्राफर आहे, या पोस्टसाठीच्या जे एक्झाम डेट आहेत डिटेलमध्ये आपण बघितलेलं आहे. किती शिफ्टमध्ये, तर तीन शिफ्टमध्ये पेपर जो आहे तो होणार आहे, याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन जी आहे ती दिलेली आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये अंगणवाडी आहे, नेट, सेट, टीईटी असेल, lab technician, lab assistant, A N M, G N M आहे, याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि बॅचेसमध्ये तुम्हाला नोट्स आणि टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तुमचे जे लेक्चर्स आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होतात. म्हणजे जर एखादं लेक्चर तुम्ही लाईव्ह लेक्चर अटेंड करू शकला नाही तर ते रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पण तुम्ही अटेंड करू शकता. आणि या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये बघा, या चॅनलवरती अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जे आहेत तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.